हवामान खात्याने अंदाज दर्शविल्याप्रमाणे AMRAVATI जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून गारपीट व वादळी वाऱ्याच्या पावसाने मोठे थैमान घातले आहे. यामध्ये काल मध्यरात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाचा फटका AMRAVATI जिल्ह्यातील काही भागांना बसला आहे. गारपिटीमुळे वरुड, मोर्शीसह अन्य भागातील संत्रा पिकांचे देखील नुकसान झाले आहे. तर या पावसामुळे घरांची देखील पडझड झाली आहे. या पार्श्वभूमीवर खासदार नवनीत राणा यांनी चांदूरबाजार तालुक्यातील शेती पिकांची पाहणी केली. तसेच गावागावांमध्ये जाऊन नुकसानीचा आढावा घेतला. प्रत्यक्ष नागरिकांच्या घरी जाऊन पाहणी करून पदाधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
पण आपण जर अ, आज पाहिलं की रात्री जे पाऊस झालं, गारपीट झाली परवाच्या दिवशी, जर आपण पूर्ण मागे पाहिलं तर पूर्ण ज्वारी जोडी आहे इथे, पूर्ण जवा ज्वारीचं हाल आपण पूर्ण पाहू शकता. आणि ज्वारी गेलं, पूर्ण संत्राचे झाडं पडले, झाडं गेले, पूर्ण बुडातून गेले, आंबा गेले, कांदे जे आहे सगळ्यात जास्त दर्यापूर या पट्ट्याच्या अंजनगाव भागात आणि चांदूर बाजारच्या भागात ते कांदेही सुद्धा गेले, गहू सुद्धा गेले.
बुडातून उखडून गेलं.
आणि आज आपण पाहू शकतो. आणि मी सुद्धा पंचनामेसाठी कलेक्टर सोबत, प्रधान सचिव यांच्या सगळ्यांसोबत, आपण सेक्रेटरी सोबत बोललो आहे की लवकरात लवकर यांना काय अ, मदत करता येईल सरकारकडनं ते आपण केलं पाहिजे. पण अतिशय दुःख वाटत आहे की एवढी चांगली ज्वारी असताना सुद्धा आज यांचे शेतकरी अमोल भाऊचं शेत आहे आणि त्यांच्या हाती काहीच लागणार नाही, कारण की जे ज्वारी आहे पूर्ण काळी पडत आहे आणि या पद्धतीचा त्याचा पूर्ण प्रकार झालेला आहे.
काळी पडणार आहे.
मला वाटतंय माझी सरकार, आमच्या सरकार सोबत आपण बोललो ऑलरेडी, सीएम साहेबांसोबत आणि डेप्युटी सीएम साहेबांसोबत, त्यांना विनंती सुद्धा केली आहे की लवकरात लवकर आपण काही ना काही मार्ग काढून या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पण काही ना काही जाहीर नक्की केलं पाहिजे. या कारणाने या शेतकऱ्यांचं मरण होईल नाही आणि जे भविष्य आहे त्यांचं ते सुरक्षित झालं पाहिजे. या पद्धतीने पूर्ण शेताचे शेत खराब झालेले आहे, संत्र्यांचे हालही तशीच परिस्थिती झालेली आहे, आंबाची परिस्थिती तशीच झालेली आहे. कांदे काल तर मी अक्षरशः पूर्ण कांदे पाहिले होते दर्यापूर अंजनगावच्या मधातमध्ये सुद्धा की पूर्ण भरून आणि कापून ते शेतात पडले होते आणि तेव्हाच पूर्ण पाऊस आला आणि पूर्ण नुकसान तिथेही झालं आणि चांदूर बाजार तालुक्यामध्ये सुद्धा आणि या पूर्ण मोठ्या पट्ट्यामध्ये या पट्ट्यामध्ये त्याच पद्धतीने नुकसान झालं आहे. तर माझी विनंती आहे आमची सरकारला सुद्धा की लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासासाठी लवकरात लवकर यांना यांची मदत मिळावी एवढी विनंती करते.
आंबे पूर्ण.